महाराष्ट्रातील तमाम शिवप्रेमींना माझा मानाचा मुजरा, जय शिवराय. बंधूंनो, छत्रपती शिवरायांचा इतिहास आपल्या उभ्या असलेल्या गडकिल्ल्यांनी जपला. छत्रपती शिवरायांच्या इतिहासातील घटना इतिहासकारांनी जपल्या. अगदी त्याचप्रमाणे छत्रपती शिवरायांच्या मनगटामध्ये असलेलं कसब, छत्रपती शिवरायांच्या मावळ्यांनी युद्धामध्ये दाखवलेली अतुलनीय युद्धकला, ती युद्धकलासुद्धा काही लोकांनी जपलेली आहे आणि त्यामुळेच आजही आपण त्या युद्धकलेचे नमुने छत्रपती शिवरायांच्या युद्धकाळामध्ये शिवकालीन युद्धकला जी आहे त्या युद्धकलेचे अनेक ठिकाणी आपण शिबिरं पाहत असतो. तर हे असे शिबिरं घेण्याचं काम काही लोक अगदी निशुल्कपणे करतात. त्यातलेच एक अवलिया ज्यांना आपण म्हणू असे व्यक्तिमत्व आज आपल्यासोबत आहेत. त्यांचं नाव आहे शरददादा पाटील. संपूर्ण महाराष्ट्राला परिचित असलेले शरददादा आपल्या महाराष्ट्रामध्ये वेगवेगळ्या खेड्यापाड्यात जाऊन छोटे असो मोठे असो शिबिरं घेतात. त्यामध्ये मुलांना मुलींना निशुल्क, अगदी कुठलाही एक रुपया शुल्क न घेता छत्रपती शिवरायांची युद्धकला शिकवण्याचं काम ते करत असतात. त्यांच्या कार्याबद्दल जाणून घेण्यासाठी आज आपण या ठिकाणी आलेलो आहोत. नमस्कार, मी डॉक्टर रामेश्वर पाटील. आज खास आमचे मित्र सिद्धेश भाऊ शेळके यांच्या आग्रहाखातर आणि महाराष्ट्रातील जनतेच्या ज्ञानामध्ये शिवभक्तांच्या खजिना ज्ञाना दादा, तर शरद दादांचा हा प्रवास आपण जाणून घेणार आहोत. नमस्कार शरद दादा. आज मला जाणून घ्यायचं आहे की शिवकालीन युद्धकला आपण या कलेचे वेगवेगळ्या ठिकाणी शिबिरं घेता, तर मला एक सांगा की ही कला आपण कोणाकडून शिकलात?
मी असंच एक शिवकालीन युद्धकलेचं छोटं शिबिर होतं, त्याच्या माध्यमातून ते शिकलो. आणि मग असं हळूहळू कोणी गावामध्ये ग्रामीणमध्ये ज्यांना ही थोडी थोडी ती कला येत होती त्यांच्या माध्यमातून मी ती कला शिकत गेलो.
म्हणजे असे तुमचे या युद्धकलेतल्या युद्धकलेच्या शिक्षणातले गुरु म्हणून तुम्ही कोणाचं नाव सांगाल?
गुरु म्हणायला गेलं तर तसे एक अमोल दादा म्हणून आहे, ते माझे गुरु आहे त्याच्यामध्ये.
वा. तर आम्हाला हे जाणून घ्यायचं आहे की आपण ही युद्धकलेचं हे शिबिर जे आहे हे निशुल्क घेता, तर बऱ्याच वेळा अनेकांना अशा शंका कुशंका निर्माण होतात की निशुल्क का घेतात बुवा.
हो,
तर आम्हाला जाणून घ्यायचं आहे की हे शिबिर निशुल्क घेण्यामागे तुमची प्रेरणा काय आहे?
म्हणजे कसं असतं की आपल्या शास्त्रात दिलेलं आहे शस्त्र आणि शास्त्र विकू नये.
वा.
म्हणजे पूर्वीच्या काळीसुद्धा आहे ना, जे काही गुरुकुलमध्ये शिक्षण मिळायचं ते पण विनामूल्यच व्हायचं. ते तिथे गुरु कोणतेही शुल्क आकारण्यात येत नव्हतं. मग तिथं शास्त्रही शिकवले जायचं आणि शस्त्रही शिकवले जायचं. पुरातन काळापासून चाले चालत आलेली परंपरा आहे की ही शस्त्रविद्या आणि शास्त्रविद्या विकू नये.
वा. बरं, आता तुम्ही जे प्रशिक्षण घेता तर शिवकालीन युद्धकला म्हणजे आम्हाला काही फारसं माहीत नाही, भाला तलवार एवढंच आम्हाला माहिती असतं, दांडपट्टा वगैरे नाव आम्ही ऐकलेले असतात.
हां हां
तर आम्हाला सांगा की आपण कोणते कोणते प्रकार याच्यामध्ये शिकवता आणि कोणते कोणते युद्ध शस्त्रांचं शिक्षण आपण देता?
ह्याच्यामध्ये मुख्यतः आपण काय करतो की आपल्याला प्रत्येक सामान्य माणसाकडं सहज वापरण्यात येणारे एक शस्त्र म्हणजे काठी, ज्याला आपण दंड म्हणतो. ते प्रत्येकाच्या घरात इकडं तिकडं सापडतं आपल्याला. त्या दंडाने त्याचा दंडयुद्ध हा आपल्या जुन्या काळामध्ये शस्त्राचाच एक उपयोग होता, तर दंडयुद्ध म्हणून ते एक शिकवतो. त्याच्यानंतर दानपट्टा, जर जो जो दानपट्टा आपलं राज्यशस्त्र म्हणून ज्याला मान्यता मिळालेली आहे तो दानपट्टा आपण शिकवतो. ज्या दानपट्ट्याच्या जोरावरच शिवरायांनी व त्यांच्या मावळ्यांनी स्वराज्य निर्मितीचं कार्य केलं तो दानपट्टा. तलवारीचे काही प्रकार असतात त्याच्यात, त्याच्यात भाला असतो, उर्मी असती, असे अनेक जे जे त्या काळी युद्धाच्या ठिकाणी वापरण्यात येणारे जे जे शस्त्र आहे ते या ठिकाणी आपण वापरतो. पण नुसतं वापरत असताना ते युद्धामध्ये कसे चालवायचे, म्हणजे असा सराव करतो आपण तो वेगळा, आणि सामूहिक युद्धात समजा असे हजार भालेकरी आहे आणि मग हजार भालेकऱ्यांनी एक साथ भाले कसे चालवायचे, तर ते त्यावेळेस ते जे छोटे छोटे चक्रव्यूह तयार करायचे जेणेकरून आपल्या सैन्याला तो भाला लागला नाही पाहिजे, शत्रूलाच लागला पाहिजे. तर त्याच्यातली खरी ती युद्धकला आहे की त्यावेळेस ते कसं शिकवायचे, त्यावेळेस ते युद्ध कसं करायचे, तर ते इथं प्रत्यक्ष आपण त्यांच्याकडनं करून घेतो.
वा. आता अजून एक प्रश्न आम्हाला पडतो, असं झालेलं आहे की मोबाईलच्या अधीन गेलेली तरुण पिढी आणि त्यामुळे अशा तरुणांचं शारीरिक आणि मानसिक तयारी तुम्ही कशी करून घेता या शिबिर शिकण्यासाठी, हे आपण जे शिकवता?
ते खरं तर आम्हाला पण नाही कळालेलं. ह्या म्हणजे पूर्वीचं लोकांनी सांगितलेलं होतं की बलोपासना ही एक साधना आहे, बलोपासना हा एक योग आहे, म्हणजे ही ईश्वराचीच काहीतरी कृपा आहे त्याच्यावर की ती आपण रोज सकाळी पहाटं उठून जर बलाची उपासना केली तर आपल्यातले जे काही दुर्गुण आहे, म्हणजे मोबाईल पाहिजे असेल किंवा आळस असेल, नैराश्य असेल, हे सगळे दुर्गुण आपोआप नष्ट होतात. सगळ्यात महत्त्वाचं सकाळी उठणं आणि ते व्यायाम करणं, व्यायाम करून पुढचा प्रकार आपला युद्धकलेचा शिकणं, आम्हाला नवीन काही करायची गरज नाही पडत. त्यांच्यामध्येच आहे ना स्वतःची शक्ती जागृत होती, ह्या बल बलोपासनेचं तेज त्यांच्यामध्ये निर्माण होतं आणि हळूहळू ते त्या दुर्गुणापासून दूर जातात.
वा. आपण सांगितलं दुर्गुणापासून दूर जातात, तर असं काही एखादं उदाहरण तुम्हाला सांगता येईल का की एखादा मुलगा मुलगी ज्याला फार मोबाईलचं व्यसन वगैरे होतं आणि त्याच्यात बदल झाला आपल्या शिबिरामुळे?
हां हो, आत्ताचंच मागचं एक शिबिर झालं संभाजीनगरला, तर त्या मुलाच्या आईचा फोन आला की म्हणे आमचा मुलगा शिबिर झाल्यापासनं रोज सकाळी पाचला उठतो, एकही दिवस असा नाही म्हणे की तो सकाळी उठत नाही.
वा.
पूर्वी तो आठ वाजता उठायचा, त्याची शाळा दहा वाजता असायची, तो आठ वाजता उठायचा.
आता तो रोज सकाळी पाच वाजता उठतो, ती काठी घेतो, काठीची प्रकार करतो, व्यायाम करतो, हनुमान बैठका घेतो आणि त्याच्यात एवढा बदल झाला की सकाळी पाचला उठल्यावर एक तास दीड तास व्यायाम करणार, लगेच अभ्यास करणार, घरातले सर्व कामं तो करू लागतो, आईला पण वडिलाला पण मदत करतो.
वा
म्हणजे ना त्या बलोपासनेमध्ये खरंच त्याची साधना आहे ती, ती जर केली ना तर परिपूर्णता येते त्याच्यात.
वा. म्हणजे एक प्रकारे त्याच्यात एवढं मोठं परिवर्तन होतं की फक्त युद्धकला नाही तर त्याच्या दैनंदिन जीवनामध्ये सुद्धा बदल होतो.
हो हो हो.
बरं, आता हे शिबिरं फक्त मुलांसाठी मुलींसाठी असं काही आहे का की सर्वांसाठी खुले आहेत?
नाही, हे शिबिर सर्वांसाठीच आहे, मुलांसाठी पण आहे आणि मुलींसाठी पण आहे.
बरं.
याच्यात होतं काय की मुली जास्त येतात, मुलं येत नाही.
वा
मुलं येत नाही म्हणजे पालक त्यांना पाठवत नाही.
बर
पालकांचे सध्या मुलं लाडके झाले, ते काय त्यांना पाठवत नाही. लेकरू झोपलं की झोपू द्या, मुलगी जाती तर जाऊ द्या, म्हणून मुली जास्त शिकवतात.
वा.
आणि काळाची गरज पण आहे. काय भगवंताची इच्छा असेल की मुलींनीच जास्त शिकावं, कारण अन्याय अत्याचार होतात, त्याच्यामुळे मुलींनी जास्त शिकावं अशी भगवंताची इच्छा असेल.
हां, मी तेच विचारणार होतो मी की आजकाल आपण वुमन एम्पॉवरमेंट किंवा महिला सक्षमीकरणासाठी सक्षमीकरण करण्यासाठी शासनसुद्धा खूप मोठ्या स्तरावर प्रयत्न करत आहे.
हो, करतो.
तर त्या दृष्टीने आपण सुद्धा काही मुलींचे खास सेपरेट मुलींचे शिबिरं घेतले असंही मी पाहिलेलं आहे, ऐकलेलं आहे.
हो,
तर त्याबद्दल थोडं सांगा की आपल्या शिबिरातून मुलींना कोणता लाभ झाला, त्यांचा काही एखादा प्रॅक्टिकल अनुभव एखाद्या काही मुलींनी शेअर केला आहे का?
झाला आहे झाला बऱ्याच ठिकाणी त्याचा लाभ झाला. म्हणजे स्वतःवर काही असे प्रसंग घडले मुलींवर की त्यांनी ह्या प्रशिक्षणाच्या जोरावर त्याच्यावर मात केलेली आहे. एकच प्रसंग असा आहे की त्या प्रसंगामध्ये आपण काय करतो की शिबिर असल्यावर त्यांना काही शस्त्र घरी चालवायला देतो, जेणेकरून ते घरी सराव होतो त्याचा.
हो.
तर मग असंच एका मुलीने दानपट्टा घरी घेऊन चालली शाळेतून. शाळेतून जात असताना रस्त्याने एक मुलगा तिला बघत बघत चालला होता आणि तिला काहीतरी बोलत चालला गाडीवरती.
बरं
त्या ताईच्या डाव्या हातात पट्टा होता, तिनं फक्त तो पट्टा उजव्या हातात घेतला.
बरं
त्याने तो पट्टा पाहिला आणि असा जोरात पळाला की परत तो फिरून दिसलाच नाही. हे तिनं आईवडिलाला सांगितल्यावर आईवडिलांनी सांगितलं, बेटा त्याला डायरेक्ट हाणायचं ना म्हणे तू, अशा वाईट प्रवृत्तीच्या लोकांना सोडायचंच नाही म्हणे.
<laughs> बरोबर
म्हणजे तो जर त्या दिवशी तिच्याकडे ते शस्त्र नसतं तर शंभर टक्के तिची त्यांनी छेडछाड केली असती.
बरोबर. बरं, आता आपण जर सांगितलं दांडपट्टा, तर तसं प्रत्येक वेळी शस्त्र वापरणं तर शक्य नाही, तलवार घेऊन फिरणंही मुलींना शक्य नाही, तरीसुद्धा या शिबिराचा अजून काही फायदा होतो का?
होतो. त्याचा शिबिराचा फायदा असा की नुसतं आपण शिवकालीन युद्ध नाही शिकत, यांना कराटे शिकवतो, त्याच्यात व्यायाम शिकवतो, कराटेचे जे काही त्यांना आवश्यक आहे असे जेवढे बेसिक प्रकार आहे ते सगळे त्यांना शिकून देतो आपण.
बरं.
म्हणजे शस्त्र असो किंवा शस्त्र नसो, त्या कराट्याच्या जोरावरती त्यांनी स्वतःचा जीव वाचवता आला पाहिजे. त्याच्यानंतर आपण त्यांना काही चाकूचे प्रकार शिकवतो की एखादा आपल्याला चाकू मारायला लागल्यावर तो चाकू कसा अडवायचा, चाकू कसा अडवून तो शत्रूकडनं काढून घ्यायचा किंवा स्वतःचं त्या चाकूच्याद्वारे संरक्षण कसं करायचं, हात पकडल्यावर कसं संरक्षण करायचं, आपल्याला मागच्या बाजूनी पुढच्या बाजूनी पकडल्यावर आपलं स्वतःला त्या व्यक्तीपासून कसं बाजूला जाता येईल, कसं सोडवता येईल, असं त्याच्यातले छोट्या छोट्या गोष्टी त्याच्यात शिकवतो.
वा, म्हणजे खऱ्या अर्थाने स्वसंरक्षण कसं करायचं वाढेल, त्याचाही फायदा नक्कीच मुलांना होत असेल, तरुणांना होत असेल.
होतो होतो
माझा अजून दुसरा प्रश्न आहे तुम्हाला की आता शिवकालीन युद्धकला म्हणजे प्राचीन काळातली, इतिहास काळातली, शिवाजी महाराजांच्या, छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळातली युद्धकला आजच्या काळात किती सुसंगत आहे, आजच्या काळात त्याचा फायदा होतो का?
प्राचीन होतो. ह्याचा फायदा कसा होतो बघा, आपण किती जणी म्हणू की आजचं जे जग आहे अणुबॉम्बचं जग आहे, बंदुकीचं जग आहे, पण तुम्ही जर मागचा इतिहास पाहिला आणि आत्ताचाही चालू इतिहास पाहिला तर जेव्हा लढाई हातघाईवर येते तेव्हा तुम्हाला शस्त्र लाठीकाठीचं उचलावंच लागतं.
दहा मिनिटात. हो हो बरोबर
म्हणजे जर तुम्ही आत्ताचंच एक मागील दोन तीन वर्षापूर्वी झालेलं डोकल भारत आणि चीनमध्ये एक छोटंसं युद्ध झालं होतं, ज्याला डोकलामचं युद्ध म्हणतात, त्या तिथं काठी युद्ध झालं होतं.
बरोबर हो
तिथं एक ते शस्त्रबंदी, तिथं दोन्ही शस्त्रसंधी की दोन्ही सैन्य शस्त्र नाही वापरू शकत, पण काठी वापरू शकते.
शस्त्रसंधीमुळे, हो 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 गोळी चालवायची नाही.
तर तिथं काय झालं, तिथं तिकडच्याही सैन्याने आपल्या सैन्याला मारलं, आपल्या सैन्याने त्यांच्या सैन्याला फक्त काठीनं मारलं. त्याच्यानंतर भारताच्या रेजिमेंट भा भारताच्या शासनाने असं ठरवलं की आपल्या सैनिकाला पण काठी आली पाहिजे, जेणेकरून अशा ठिकाणी जर काठीचा उपयोग झाला, शस्त्राचा न होता काठीचा उपयोग झाला तर ते चांगलं होईल.
हम्म.
म्हणून भारतीय सैन्याला तीन रेजिमेंटमध्ये कोल्हापुरातील एका गुरुकुलनी शस्त्रविद्या शिकवली.
वा, क्या बात आहे. म्हणजे आजच्या काळातही तेवढंच गरजेचं आहे.
तेवढंच गरजेचं आहे.
आता शिवकालीन म्हटल्यानंतर छत्रपती शिवरायांचं नाव आल्याबरोबर आपल्या अंगावर रोमांच उभा राहतो. तर आपण जी कला शिकवता तर याच्यामुळे युवकांना इतिहासाशी किंवा राष्ट्र इतिहासाशी जोडण्याचं किंवा राष्ट्रभक्ती, स्वाभिमान जागृत करण्याचं काही काम होत असेल असं वाटतं का आपल्याला?
हो, आपण सकाळच्या सत्रामध्ये त्यांचं राष्ट्र, धर्म, समाज याच्याबद्दल त्यांना माहिती देतो की क्रांतिकारकांनी काय कार्य केलं, आपल्या राष्ट्रासाठी स क्रांतिकारकांनी काय केलं, समाजासाठी किती लोकांनी कष्ट घेतले, आपल्या पूर्वीच्या जसं झाशीची राणी आहे, अहिल्याबाई होळकर हे, आई जिजाऊ आहे, यांनी स्वराज्यासाठी किती कष्ट घेतले, हे पण त्यांना सकाळच्या सत्रामध्ये आपण सांगतो.
वा. आता आपण या कलेचं संवर्धन करत आहात तर मला वाटतं आपल्यासारखे फारच तुरळक लोक आहेत. मी तरी आतापर्यंत माझ्या आयुष्यात ज्यांना भेटलो या कलेची साधना करणारे तसे तुम्ही एकटेच आहात. तर या कलेचं जर संवर्धन झालं नाही तर काही हानी होऊ शकते का?
हो, शंभर टक्के हानी होऊ शकते. म्हणजे पहिली गोष्ट काय, ह्या कलेचं संवर्धन बऱ्यापैकी पश्चिम महाराष्ट्रात आहे, आपल्या मराठवाड्यात आणि इतर भागामध्ये त्याचं कमी होतं, आता वाढत चाललं.
ओके,
पण जर याचं संवर्धन नाही झालं तर शंभर टक्के याची हानी आपल्याला आहे. कारण कोणतंही राष्ट्र आहे जेव्हा त्याच्यावरती युद्धाचा प्रसंग येतो तेव्हा त्याला सैन्याची गरज पडती आणि तेव्हा सैन्य करायला अवघड जातं. म्हणून शस्त्र शिक्षण, शस्त्र प्रशिक्षण हे पहिल्यापासून त्यांच्या अंगामध्ये जर असेल तर आपल्याला पूर्वी भविष्यात कधी युद्धाची गरज पडली तर कोणतंही सैन्य म्हणून आपण यांचा वापर करू शकतो.
बरोबर आहे. जसं इस्रायलमध्ये पण सर्व नागरिकांना शस्त्र शिक्षण दिलं जातं, शस्त्रास्त्र शिक्षण, मिलिटरी शिक्षण दिलं जातं, त्याप्रमाणे भारतातही होणं गरजेचं आहे असं आपल्याला वाटतं.
शस्त्र शिक्षण.
बरं, दा पडतो हा प्रश्न की निःशुल्क शिबिर जेव्हा घेता तुम्ही तर तुम्हाला काही आर्थिक अडचणी येतात का?
हां
तुमचा स्वतःचा आर्थिक खर्च कसा चालतो? असे बरेच प्रश्न लोकांना पडतात.
हां
किंवा निःशुल्क शिबिर म्हटलं तर लोकांना वाटतं यांना काहीतरी मोठी फंडिंग वगैरे कुठून असेल, तर नेमकं काय आहे तुमच्या शिबिराबद्दल काय सांगाल?
हां. नाही, पैसे तर आम्ही कोणाकडनं घेतच नाही. होतं काय, फक्त खर्च लागतो माझा, बाकी दुसरा काही खर्चच नाही.
बरं.
येण्या जाण्याचा खर्च लागतो, तर साहित्याचा खर्च ज्याला शिबिर घेतात ते साहित्य घेऊन जातात आणि त्याच्या पुढचे शिबिरवाले ते तिथून साहित्य घेऊन जातात.
बरं. बरं.
फक्त राहतो माझा खर्च. तर माझा खर्च जे काही आयोजक आहे, जे काही आमच्या संपर्कात आलेले, ते मला थोडी थोडी मदत करतात की जे काही कपडे लागतात, काही उपयोगी वस्तू लागतात, ते छोट्या छोट्या वस्तू ते देतात आणि खूप काही खर्च लागतच नाही.
बरं.
म्हणजे आपण पैसा पैसा असला तरच जगू असं काही नाही, बिना पैशाचंही जगू शकतो. मदत करण्याचे जो प्रकार आहे तो भरपूर आहे.
म्हणजे तुम्ही जवळपास वर्षातले बारा महिने मला वाटतं तुम्ही हे शिबिरं घेत फिरत असता वेगळ्या वेगळ्या ठिकाणी.
हां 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 हां.
तर आतापर्यंत तुमचे असे किती शिबिरं झाले जेव्हापासून तुम्ही सुरुवात केली?
बरं. आत्तापर्यंत म्हणजे पूर्ण वेळ जेव्हा बाहेर आलो, नोकरी सोडून जेव्हा बाहेर आलो, तर तेव्हापासूनचे जे आत्तापर्यंतचं हे एकोणपन्नासावं शिबिर आहे.
बरं. बरं.
असं एक शिबिर बारा दिवसाचं, चौदा दिवसाचं एक शिबिर असतं.
एक शिबिर बारा दिवसाचं, बारा ते चौदा दिवस.
बारा दिवस किंवा चौदा दिवस शिबिर असतं. तर हे एकोणपन्नासावं शिबिर आहे.
बरं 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 बरं. तर मग आता हे शिबिरं घेत असताना तुम्हाला पालकांचा प्रतिसाद कसा भेटतो?
पालकांचा चांगला प्रतिसाद भेटतो, कारण पालक पहिलेच विद्यार्थ्यांना पा आपल्या पाल्यांना कंटाळलेले की हे लवकर उठत नाही.
बरं. हो
त्यांचं सगळ्यात महत्त्वाचं आनंदी काय राहतात की मुलं लवकर उठतात आणि लवकर झोपतात, मोबाईलही बघत नाही काही नाही, कारण पहाटे लवकर उठल्यामुळं रात्री लवकर झोप येते आणि जेवण पण व्यवस्थित करतात, रात्री लवकर झोपतात.
हो हो. बरं.
म्हणजे एकूण तो मोबाईल कमी होतो त्यांचा, न सांगताच तो मोबाईल त्यांचा कमी होतो.
बरोबर. एखादा एखादा संस्मरणीय असा अनुभव सांगू शकता का तुम्ही याबद्दलचा?
हां, म्हणजे आपल्या जालन्यामध्ये एक शिबिर झालं होतं, तर तिथला एका दादाचाच विषय तो.
तो पहाटे उठून चार वाजता शिबिर असायचं आमचं, चार वाजता उठून यायचा, आल्याच्यानंतर सगळं शिबिर संपायचं आमचं साडेसात आठ वाजायचे. ते झाल्याच्यानंतर तो कॉलेजला यायचा, परत कॉलेज झाल्याच्यानंतर घरी, घरून परत कॉलेजला, असं करत करत त्यांनी स्वतःचं असं सांगितलं की झाले म्हणे दादा बारा दिवस त्या मोबाईलचा माझा संपर्क फक्त मॅसेज बघण्यापुरता आला म्हणे की शिबिराचा टाईम काही बदलतो काय, तेवढ्यापुरताच आला म्हणे, नाही तर अन्यथा त्या मोबाईलचा माझा काही संपर्कच नाही आला.
वा. बरं, आगामी काळामध्ये तुमचे काही ध्येय धोरणं आहेत का याबद्दल, की काही या शिबिराला अजून व्यापक करण्याचे असे काही प्लॅनिंग आहेत का, तुमचं नियोजन आहे का?
व्यापकता कसं कराय असं आम्हाला म्हणजे जे काही आमच्या संपर्कात आहे अशांना ना आम्हाला असं एक वाटतं की जसं पश्चिम महाराष्ट्रामध्ये गुरु गुरुकुल आहे तसं आपलंही कुठंतरी ह्या मराठवाड्यामध्ये एक आपलं हक्काचं गुरुकुल पाहिजे.
वा.
आणि ज्या गुरुकुलामध्ये निशुल्क शिक्षण दिलं गेलं पाहिजे, म्हणजे त्या गुरुकुल जर आपण स्थापन केलं तर तिथं कुठेही पैसे नसावे.
वा.
म्हणजे आपली असं सगळ्यांची म्हणणं आहे की एक छोटंसं तरी गुरुकुल आपलं पाहिजे. जसं आपण बाहेर फिरतो, फिरायचं तर आहेच आहे आपल्याला, पण जेव्हा बाहेर फिरत असताना एक स्थानिक ठिकाणी कुठंतरी एक गुरुकुल पाहिजे.
वा.
भविष्यात कधी भगवंताची कृपा असली तर होईल.
नक्कीच नक्कीच, आमच्या शुभेच्छा आहेत तुम्हाला. आता माझा शेवटचा तुम्हाला म्हणजे प्रश्न तर म्हणणार नाही, पण जसं आपण म्हणतो की छत्रपती शिवराज शिवाजी महाराजांचा इतिहास आजकाल नुसता डीजेवर वाजताना दिसतोय, तर आपण तरुणांना काय संदेश द्याल,
हा म्हणजे
खास करून शिवप्रेमी म्हणवणाऱ्या तरुणांना काय संदेश द्याल?
हां, त्यांना संदेश एकच आहे की आपण छत्रपती शिवाजी महाराजांचा आदर्श घेतो आणि मोठ्या प्रकारात शिवजयंती साजरी करतो, पण जी शिवजयंती साजरी करतो त्या शिवजयंतीमध्ये दारू पिऊन मोठा डी जे लावून आपण अश्लील गाण्यावरती नाचतो.
बरोबर
शिवाजी महाराजांना हे अपेक्षित आहे का?
बरोबर, त्याच्यापेक्षा प्रात्यक्षिक केलेलंच आहे.
तर त्यापेक्षा आपण शिवजयंतीला छत्रपती शिवाजी महाराजांनी सांग सांगितलेली कला, त्यांनी सांगितलेली युद्धकला, त्या ठिकाणी त्या युद्धकलेचं जर प्रदर्शन आणि प्रात्यक्षिके करून ती शिव शिवजयंती जर साजरी केली तर ती खरी शिवाजी महाराजांना आदर्श वाटत.
वा
आणि अशा शिवजयंत्या आत्तापर्यंत सात ते आठ गावामध्ये आपल्या जे काही ज्या ज्या ठिकाणी शिबिर झालं त्यांनी त्याच पद्धतीने शिवजयंती साजरी केलेली.
वा, क्या बात आहे. म्हणजे तुम्हाला जो संदेश द्यायचा आहे तो तुम्ही राबवून पण घेत आहात. जे तुमचे विद्यार्थी आहेत, तुमच्याकडे शिकलेले आहेत, अशा तरुणांकडून मला वाटतं ज्या ज्या गावामध्ये शिबिरं झाले त्यानंतर तिथल्या शिवजयंतीमध्ये अशी प्रात्यक्षिकं झालेली आहेत. आम्ही बदनापूरमध्ये असं प्रात्यक्षिक मागे घडून आणलेलं आहे. तर नमस्कार, हे होते शरद दादा. आपण शरद दादांचा एक अल्पसा परिचय मला वाटतं या मुलाखतीतून येईल. त्यांच्या कार्याची खरी प्रचिती तर आपण जेव्हा त्यांच्यासोबत काही वेळ घालू किंवा त्यांच्या शिबिराला भेट देऊ त्यावेळेस आपल्याला शरददादांचं कार्य किती महान आहे किंवा एखाद्या मुलीच्या जीवनामध्ये घडलेलं परिवर्तन, एखाद्या संकटातून जेव्हा ती मुलगी या युद्धकलेच्या जोरावर स्वतःला वाचवते त्यावेळेस खरं तर अशा व्यक्तींचं महत्त्व आपल्या आपल्याला आणि आपल्या समाजाला समजून आल्याशिवाय राहणार नाही. आपण हा व्हिडिओ सुरमई या यूट्यूब चॅनलवर पूर्णपणे पाहू शकता आणि माझी आपणा सर्वांना विनंती आहे की जर आपल्याला हा व्हिडिओ आवडला तर आपण व्हिडिओ लाईक करावा, शेअर करावा, कॉमेंट करून आपली प्रतिक्रिया द्यावी आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत छत्रपती शिवरायांच्या इतिहासाशी निगडीत असणारा आणि छत्रपती शिवरायांची युद्धकला जोपासणारा आणि या या कलेची समाजाला पुढे दीक्षा देणारा व्यक्ती, दीक्षा देणारे अवलिया आदरणीय शरददादा यांच्याबद्दलचा हा व्हिडिओ आपण जास्तीत जास्त लोकांपर्यंत पाठवावा हीच विनंती. धन्यवाद.